सुख म्हणजे काय? सुख म्हणजे प्लेजर किंवा आनंद किंवा आनंद मिळवून देणारी व्यक्ती किंवा वस्तू. परंतु ही वस्तू किंवा व्यक्ती माणसाच्या वयानुसार बदलत जाते व त्यातून मिळणारा आनंद कमी किंवा जास्त होत असतो. जसे जसे तुम्ही मोठे होता तसे तसे तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी बदलत जातात. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे तुमची बदलणारी मनस्थिती. यासाठी आनंद किंवा सुख म्हणजे काय हे आधी पाहूया. मित्रांनो, आनंद म्हणजे केवळ समाधान आणि सकारात्मक भावनांचा समावेश नसून आपले जीवन अर्थपूर्ण व मौल्यवान आहे या भावनेचा समावेश असलेली मनाची स्थिती होय. आनंद किंवा सुख ही एक भावनिक अवस्था आहे ज्यामध्ये माणूस तृप्त आणि समाधानी असतो. आयुष्य खूप सुंदर आहे. आपण निसर्गाची एक अप्रतिम निर्मिती आहोत. आपल्या जीवनात जे काही चाललेले असते ते निसर्गाच्या नियमानुसार चाललेले असते. बदल हा निसर्गाचा नियम आहे. आपण जर वेळोवेळी होत असलेल्या बदलाला सकारात्मकतेने स्वीकारले व सामोरे गेलो तरच आपण सदैव आनंदी व सुखी राहू शकतो. जो सदैव आनंदी व सुखी असतो तो समाधानी असतोच. एखादा सुखी असतो कारण तो समाधानी असतो. एखादा समाधानी असतो कारण तो सुखी असतोच. मित्रांनो, व्हिडिओबाबत आपल्या प्रतिक्रियांची मी वाट पाहत आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका प्रेरणादायी नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.